आज राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष से औरंगाबाद जिले उपस्थित अपने सर्वाचे ने आदरणीय साहब माजी मंत्री माननीय राजेश भैया टोपे साहेब जीवनराव कोरे साहेब जयसिंगराव गायकवाड साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष शहराचे अध्यक्ष सर्व उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब गटाचे विविध सेलचे पदाधिकारी उपस्थित बंधू अग्रणी पत्रकार मित्रों तरण मित्र कुछ तो मजबूरिया रही होंगी वरना कोई हों नहीं होता <laughs> मजबूरी नीति मी साहेबाच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे ऐंशी पासून काम करीत आलो साहेबांच्या चिन्हापासून चिन्हापर्यंत साहेबासोबतच राहिलो मराठवाड्यात फक्त तीन नगरपालिका होत्या पाथरीची एक होती परतुर्ती वैजनाथराव आकाम साहेबांची एक होती आणि त्याच्यानंतर उस्मानाबाद ची डॉक्टर प्रभूसिंग पाटील तीन नगरपालिकेसून माझे नेतृत्व खालीच आहे पंचायत समिती आहे मार्केट कमिटी आहे जिल्हा परिषद वर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा भगवा आम्ही दहा वर्ष पटकेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद परभणी जिल्ह्यामध्ये नाही मोठी ताकद त्या ठिकाणी पक्ष फुटला पक्ष फुटल्या बरोबर मी सोबतच राहिलो पण एक दोन महिन्यानंतर काही कारणावसतो काही लोकांचे जसं राजेश भाई यांनी सांगितले की शाम को घर आया तो उसको बोला नाही कहते मग मी एवढच सांगत साहेबाला सोडून गेलेले अनेक लोक मी आपल्या जीवनामध्ये पाहिले ते पुन्हा विधान भवनाच्या परिसरामध्ये दिसले नाही ते शून्य झाले मला जागा साहेब मी शून्य होण्याचा सांग <laughs> नहीं आप एक ही संदेश सगड़ मित्र कंपनी तू हबरझ उभरेगा का दे तो। तो तो? देके मारेगा अबरछ उभरेगा का दे देके मारेगा सुनो आए मछलियों तुमको चारा देके मारेगा सुना है अच्छे दिन भी आने वाले है बडा चालाक दुश्मन है सहारा देखे माले। <स्थाराँ> आज लोकसभेच्या निवडणूक मध्ये हो दे आम्ही देशाच्या चित्र पाहिला आज लोकांची मानसिकता अशी होती की जे जे पक्ष जे जे लोक भारतीय जनता पक्ष जातीवादी पक्ष आणि इतर पक्षासोबत गेले लोकांना त्याने शून्य केले साहेब पाच वर्ष लोकांनी परिवर्तन केलं केंद्रामध्ये मोदीच सरकार दिलं दुसरे पाच वर्षामध्ये पुलवामाचं प्रकरण घडलं त्याच्या आधारेवर पुन्हा एकदा सरकार आली पण देशामध्ये दहा वर्षामध्ये एवढा जातीवाद पसरला एवढा धर्मवाद पसरला एक प्रधानमंत्री एक मुख्यमंत्रीला असं शोभत नाही असेल या ठिकाणी कालच्या लोकसभेला प्रधानमंत्र्यांचे भाषण झाले आज मुस्लिम समाज फार अपेक्षेने आपल्याकडे पाहतो की मुस्लिम समाजाला मान्य समाजाला कोणीतरी त्याच्या पाठीवर हात फिरवणारा व्यक्ती पाहिजे त्याला मदत करणारा व्यक्ती पाहिजे काय मिळाला तरी चालू नाही पण मुस्लिम समाजाला ह्या ठिकाणी एक चांगले भावना पाहणारा नेतृत्व पवार पवारसाहेबांचा आणि पवार साहेबांच्या खाली देशामध्ये राज्यामध्ये निश्चितपणे साहेब किती वर्ष झाले तर देशातली सत्ता परिवर्तन झाल्याशिवाय आयुष्य दुआ करूंगा की जब तक देश का परिवर्तन नहीं होता आप हयात राहिले मी यही गुजारिश करू दादा वक्त नाही राजेंद्र भैयाने बोला मुख्तसर बाद करू तो मैं बहुत दिल की भड़ा सिया निकालना चाहता था बोलो बोला बोलो बोले बोलो बोले

की मी सायबर सोडून गेलोच कस अनेक करते माझे सहकारी मला म्हणत होते की तुम्ही असा कसा निर्णय घेतला तुम्ही असा कसा निर्णय घेतला ते सारखा मला बोलत होते आता मला जाण्यासाठी मला आता वाट तरी शोधावं लागेल कसं घ्यावं म्हणून कसं जावा मी हे प्रयत्न राहतो अजे माझ्या मनामध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर मी चित्र पाहिला सगळे देशामध्ये आणि विशेष करून मुस्लिम दलित मराठा हे सगळे समाजामध्ये परिवर्तन पाहिजे होते आणि हे बारीची निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लोकांनी हातात घेतले लोकांनीच निवडणूक हातात घेतली म्हणून आज भविष्यामध्ये सुद्धा विधानसभेच्या निवडणूक मध्ये हे आपल्याला चित्र पाहायला मिळणार आहे अनेक पत्रकार मला विचारत होते की तुम्हाला काही साहेबाने तुमची आमदार गेली तुम्ही विधान दोनदा मी विधान परिषदेवर पर गेलो साहेबांमुळे गेलो विधान सभेचं मला तिकीट मिळालं मिळायला मी आमदार झालो साहेबामुळे झालो साहेबाने मला का या ठिकाणी कधी डावलं माझे मला म्हणत कुठंतरी बेमानी जर झाली असेल तर मला खत वाटत होत की मी साहेबाला कसं सोडलं मला कधी कधी विचार करीत होतो मी एकटा असताना सुद्धा बरोबर मी आता साहेबाला परभणी आले तो मी असा विचार केला होता की मी डायरेक्ट जाऊन गव्हा साहेबाला सांगायचं डायरेक्ट साहेबांना भेटायचं परसुद्धा चांगला झाले की जीवनराव गोरे साहेबांनी मला सांगितलं आणि ते आमचे जुने पद्मसिंग पाटील जीवनराव गोरे माझे आमचे पद्मसिंग पाटील काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यामध्ये आम्ही सातत्याने काम केलं काँग्रेस वाढविली पण मला एवढंच सांगायचं की भविष्याच्या राजकारणामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हे राज्याच्या सत्ता परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही याचा मला खात्री आहे आणि साहेब मला जे जिम्मेदारी पक्ष बांधणीसाठी पक्ष संघटना वाढवण्यासाठी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी मला जे काही जबाबदारी एक पक्षाचा छोटा कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की जे काही जबाबदारी आपण देते निश्चितपणे ते एवढी का जोर लगाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पवारकडून मजबूत करण्याचा का काम भविष्यामध्ये मी निश्चितपणे करूंगा मराठवाडा असो किंवा महाराष्ट्र असो सातत्याने माझ्या प्रयत्न राहील की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हे जातीने मजबूत आणि हे पक्ष राज्यातला नंबर एक चा पक्ष की आपण लोकसभेच्या दहा जागा मध्ये आपण आठ जागा जिंकले दोन जागा चुकीच्या होतो सोबतच आम्ही त्या ठिकाणी मदत करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे कारण के की मुस्लिम समाजामध्ये गरीश समाजामध्ये अजिबात हे मानसिकता नव्हती की जे जे पक्ष भारतीय जनता पक्ष बरोबर केले ते जे नेते त्या ठिकाणी केले त्याला मतदान करण्याची त्याला मदत करण्याची समाजामध्ये अजिबात मानसिकता नाही मुस्लिम समाजाचे मी आमच्या उलमाचा आमच्या लोकांचा सारखा माझ्यावर प्रेशर होता की तुम्ही सोबत हो जा सारखा आमचे लोक सुद्धा मला सांगायचे की तुम्ही हे निर्णय तुमचा चुकला आणि तुम्ही सोबत राहिला हो पाहिजे असं टाईम हो तर मला अत्यंत आज मनापासून मला काय का मत पण जे माणसाला मला मोठा केलं त्याच्याबरोबर राहण्याची फुला मला संधी मिळाली जे माणसाला मला ताकद दिली जे माणसामुळे मी आज आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरलो महाराष्ट्रामध्ये वावरलो हे गोष्टीचं मला तेवढ्या सारखा खंत्र आहे पण मी निश्चितपणे एवढा सांगतो की हे याची परत फेड मी पक्षामध्ये व्याज सुरु करणार आहे याची मी आपल्याला या ठिकाणी खात्री देतो आणि वि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट कसं राज्यामध्ये मजबूत होईल कसं याच्यामध्ये जास्तीत जास्त आपले आमदार निवडून येतील कसं जास्तीत जास्त आपली सरकार आपली सत्ता राज्य मध्ये याच्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करेल एवढंच या निमित्ताने सांगतो आणि मी साहेबांना पुन्हा पक्षामध्ये मी गेल्याबरोबर साहेबांनी मला वाट बोजे मटन मला स्वागत केलं त्याबद्दल मी साहेबांचा ऋणा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपितो धन्यवाद जय हिंद जय महाराज